केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. टी डी एफ राज्य कार्यकारिणी सदस्य निशांत रंदे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. Lokshastra Newsशी बोलताना श्री रंदे यांनी सांगितले, निवडणूक आयोगाने नाशिक शिक्षक व कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली होती. त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली होती. मात्र सध्या शाळांना उन्हाळी सुट्ट्या आहेत. मतदार असणारे शिक्षक हे बाहेरगावी गेले आहेत. त्याचा परिणाम निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे, कारण ते मतदान करू शकणार नाहीत. त्यांचा नैसर्गिक हक्क बजावण्यापासून ते वंचित ठरू शकतात. ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी यासाठी आयोगाकडे याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर विचार करून ही निवडणूक तूर्तास स्थगित करून ती पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत निवडणूक आयोगाच्या निर्णयाची.